Hello, good morning. आजची सकाळ झालेली होती 6 वाजता आणि हा ब्लॉग आहे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी. जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे की संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी आल्यामुळे पुरण आपल्याला काही संक्रांतीच्या दिवशी बनवता आलं नाही. सो मी ठरवलं होतं की उपवास सोडण्यासाठी पुरण बनवायचं. मग आता सगळ्यात आधी उशीर तर होत होता स्वयंपाकाला, पण म्हटलं आपलं जे रुटीन आहे ते फॉलो करूया, म्हणजेच मॉर्निंग वॉक. सो शेजारच्या मावशी येईपर्यंत मी मस्त व्हिडिओ बनवला, मॉर्निंग वॉक करून आली आणि बाहेर न जाता बाहेरची जी साफसफाई आहे, जसे की झाडू, क्लिनिंग वगैरे करणं, हे पहिले करून घेतलं. म्हणजे कसं बाहेरचे कामं बाहेरच्या बाहेर आवरले की मग टेन्शन राहत नाही पुन्हा बाहेर येण्यासाठी. सो मग मी मस्त झाडू मारून घेतला, त्यानंतर सडा वगैरे पण टाकून घेतला की जेणेकरून फ्रेश वाटतं एकदम बाहेर बघितल्यानंतर पण. आणि एकदा घरातले कामांना सुरुवात केली की मग वेळ भेटत नाही पुन्हा. सो मग अशा पद्धतीने, आणि हा दिवसच असा होता, जनरली आपल्याला सणाच्या दिवशी सुट्टी असते, पण आज पॉसिबल नव्हतं. आज गुरुवार होता, आमच्याकडे बाजार असतो. सो मला शॉपवर पण पटकन जायचं होतं आणि आज क्लासला मात्र मला सुट्टी होती. सो मग अशा पद्धतीने मी घरात आल्यानंतर आंघोळ वगैरे करून घेतली, छानपैकी चहा बनवला. म्हणजे कसं एकदा कामाला लागलं की टेन्शन नाही. एका साईडने लगेच चणा डाळ टाकून घेतली, म्हणजेच पुरणाची डाळ, आणि मस्त गॅलरीत येऊन चहा घेतला. वातावरण बघू शकता तुम्ही, अतिशय मस्त असं वातावरण आहे आणि गरमागरम चहा मस्त एकदम. सो मग पटकन खाली आली. बाकीच्यांना जरी सुट्टी असेल, क्लासला सुट्टी असेल, पण मुलांना नव्हती. सो त्यांना पोहे बनवले नाश्त्यासाठी, कारण की स्वयंपाकाला पण उशीर होणार होता. सो टिफिनसाठी आज मी हे पोहेच त्यांना दिलेले आहेत. त्यानंतर मग भज्यांचं पीठ वगैरे कालवून घेतलं. आता मी काही याने काही ते कालवलेलं नाही आहे, हातानेच कालवलं आहे, पण उगाच व्हिडिओसाठी थोडंसं, पण हाताची जी टेस्ट आहे ना ती कशालाच येत नाही. सो मग अशा पद्धतीने स्वयंपाकाची सुरू झाली तयारी. सो मग एक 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 आपल्याला माहिती आहे की हे स्वयंपाकाला जरा वेळच लागतो रोजच्यापेक्षा, पण काही प्रॉब्लेम नाही, एकदा सिक्वेन्स जमला की पटपट होतं. आणि माझं असं आहे की मला किचनवर पसारा असेल तर मग पटपट काम उमजत नाही. सो मग मी पटकन किचनवरचा पसारा थोडासा बाजूला करून आणि एक साईडने मस्त भात शिजत होता, दुसऱ्या साईडने पुरणाची डाळ शिजत होती. तोपर्यंत पीठ वगैरे भिजवून घेतलं, बाकीच्या कामांची तयारी करून घेतली आणि मग डाळ शिजस्तोवर मस्त सुंठ वेलची दळून घेतली की जेणेकरून पुरण शिजलं की टाकण्यासाठी. आता डाळ बघू शकता तुम्ही, अतिशय मस्त अशी शिजलेली होती. आणि मग आपल्याला माहिती आहे की आपला जो सार आहे त्याला तर ही डाळ लागतेच. मग मस्त काढून घेतली, मसाला काढला आणि मसाला फ्राय करून घेतला छानपैकी आणि दळून अशा पद्धतीने मग तो तेल सुटेपर्यंत मस्त फ्राय करून घेतला. आमच्याकडे याला म्हणतात सार, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट्स करून नक्की सांगा. काही ठिकाणी कटाची आमटी वगैरे पण म्हणतात, पण आम्ही म्हणतो याला सार. सो मग अशा पद्धतीने मस्त आणि टेस्ट तर एवढी भारी झाली होती की बस सगळ्यांनी त्याला ॲप्रिसिएट केलं. सो बघू शकता अशा पद्धतीने साराची पण तयारी करून घेतली. आता हे जास्तच मी शेअर करते, ॲक्च्युली आपला मेन कंटेंट तर शॉपचा असतो, शॉपवर पण जायचं आहे. त्या अगोदर मी सकाळी काय केलं ते सांगते. अशा पद्धतीने नैवेद्य वगैरे बनवून घेतले पोळ्यांच्या अगोदर. जनरली सिंगल असेल तर मग मी ताट बनवूनच देते, पण आता बाहेर मंदिरात वगैरे सगळीकडेच द्यायचं असल्यामुळे मग मी अशा पद्धतीने नैवेद्य बनवून घेतले. आणि त्यानंतर झाली पुरणाच्या पोळीची तयारी. सो मग लगेचच नैवेद्य झाल्यानंतर पोळ्या पण बनवून घेतल्या आणि शेवट मग भजे कुरडई वगैरे शेवट तळते मी गरमागरम. आणि तोपर्यंत मग जे आपण खण पुजलेले असतात ना, तर त्याचा छोटासा सकाळी कार्यक्रम असतो, तो माझ्यासाठी ॲक्च्युली खरंच नवीन आहे, पण मग बघू म्हटलं काय आहे. मग लेडीज मला बोलवायला आल्या, पोळ्या चालू होत्या माझ्या तोपर्यंत पोळ्या करून घेतल्या. आणि मग काय प्रोग्राम असतो ते बघायचं होतं. हे जे खण आहे ना ते दुसऱ्या दिवशी वंसतात असं काहीतरी आहे, ते काय असेल ते तुम्ही मला कमेंट करून सांगा नक्की. तर माझ्यासाठी नवीन होतं पण खूप छान वाटलं. म्हणजे काही नाही, हळदी कुंकू वगैरे देतात, तिळगुळ देतात आणि एक जे आपले खणाचं सामान असतं ना त्या एकमेकींच्या त्याने ओट्या भरतात, नाव वगैरे घेतात. पण खूप मला इंटरेस्टिंग वाटलं, मस्त वाटलं. शॉपवर जायला तर उशीर होतच होता, पण माझा स्वयंपाक वगैरे होत आलेला होता ना, त्यामुळे मग मी गेले थोडा वेळ बाहेर. मस्त तो कार्यक्रम वगैरे झाला आणि शॉपवर जाण्याची तयारी होती. आज गुरुवार आहे, बाजारचा दिवस आणि गर्दी पण असते, त्यामुळे एक टेन्शन ते पण असतंच. म्हणजे बघा ना, म्हणजे एक जी लेडीज आहे, मी माझंच नाही सांगत सगळ्यांचंच, की तिला सगळेच रोल प्ले करावे लागतात, as a housewife, as a mother, as a wife, as a business woman, as a teacher. So मग सगळे, आणि ती करू शकते ॲक्च्युली सगळेच रोल छानपैकी उत्तमरित्या ती सांभाळू शकते. आता ह्या पण लेडीज बघा ना, यांना पण घरातले भरपूर कामं होते, पण कामामधूनच आपण आपल्यासाठी वेळ काढावा लागतो. शॉपमध्ये गेले लगेचच गर्दी सुरूच होती. सो मग काय बिलिंग वगैरे करायला घेतले. थोडंफार गर्दी कमी झाल्यानंतर मग आपलं हे डेलीचं असंच की आपण एका प्रोडक्टचा डेली व्हिडिओ बनवतो. सो आज ह्या साडीवरती व्हिडिओ बनवला होता, त्याचे कलर्स वगैरे शो केले आणि सिरियसली हा पॅटर्न एवढा सुंदर आहे ना, लग्न सराईसाठी जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की मला मेसेज करा. खूपच सुंदर डायमंड वर्कमध्ये आहे. त्यानंतर मग थोडंफार कस्टमर्स वगैरे अटेंड केले, स्टेप बाय स्टेप चालू होते. अचानक गर्दी झाली की मलाही कस्टमर्स करण्यासाठी हेल्प करावी लागते, पण मग काही नाही, आता ती करत होती तर मग मी कॅमेरा सेट केला. कधी कधी काय होतं, आपण कॅमेरा सेट करतो, कस्टमरला जरा वेगळं वाटतं, त्यामुळे मग पटकन मी कॅमेरा इकडे फिरवून घेतला, कारण काहींना आवडतं काहींना नाही. सो मग अशा पद्धतीने कस्टमर अटेंड करून आणि आजचा दिवस संपवला. पटकन चॅनलला सबस्क्राईब.